महादेव मुंडे हा प्लॉटिंग करून विकायचा. मला महादेव मुंडेला मी चांगला ओळखायचो. आणि त्याच्यानंतर त्या प्लॉटमध्ये झालेल्या घासाघिशी त्यांच्या कुटुंबियांना वाटलं हा फारच जास्त शहाणा समजतो. विकेट. असं आहे की ज्ञानेश्वरी मुंडेंचं प्रकरण अतिशय गंभीर आहे. महादेव मुंडेंचा खून हा कोणी केला अख्ख्या पोलीस डिपार्टमेंटला माहिती आहे. काल तेथील एक नागरिक आणि ज्याच्या समोर हे सगळं झालं तो बाळा बांगर नावाच्या इसमाने पोलिसांकडे जाऊन निवेदन दिले. तत्कालीन पोलीस अधिकारी ठाकूर जे SP होते, त्या SP ला जाऊन बाळा बांगर यांनी त्याच्या समोर वाल्मिक कराड काय बोलत होता स्वतःच्या मुलाशी आणि त्यानंतर झालेली महादेव मुंडेची हत्या याबाबत सगळी कहाणी सांगितली होती. काल हे सगळं परत बाळा बांगरनी जाऊन पोलिसांना सांगितलं. त्यामुळे ते स्पष्ट होतं की या खुनामागे कुठेतरी वाल्मिक कराड आणि तिच्या मुलाचा हात आहे. पण पोलीस काही करतच नाहीत. अहो, वाल्मिक कराडचा मकोका कॅन्सल होणार आता, ते फक्त देशमुख फॅमिलीच्या दबावामुळे आणि ही बातमी बाहेर फुटल्यामुळे तो मकोका अजून जागेवर आहे, तर तो मकोकाही गेला होता.
परळीतील बंगल्यातून फोन आला आणि त्यानंतर कारवाई थांबली असं त्या म्हणतात.
खरी गोष्ट आहे, ही एकदम खरी गोष्ट आहे. महादेव मुंडे आणि वाल्मिक कराड याच्या फॅमिलीचं एका प्लॉट वरनं भांडण झालं होतं. वाल्मिक आपला महादेव मुंडे हा प्लॉटिंग करून विकायचा. मला महादेव मुंडेला मी चांगला ओळखायचो. आणि त्याच्यानंतर त्या प्लॉटमध्ये झालेल्या घासाघिशी त्यांच्या कुटुंबियांना वाटलं हा फारच जास्त शहाणा समजतो. विकेट.
पण आता तरी लक्ष देतील कारण
कोणी लक्ष देणार नाही. बाळा बांगरनी त्या काळात SP ठाकूरला सांगितलं की हा मर्डर यांनी केला, माझ्या समोर बोललाय हा सगळं. त्याच्यानंतर बाळा बांगर जास्त बोलतो म्हणून बाळा बांगरवर 7 केसेस दाखल केल्या. असे तिथे पोलीस प्रशासन, रेव्हेन्यू प्रशासन अस्तित्वातच नव्हतं बीडमध्ये.